नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अद्वैत मात्र त्याच गोष्टीचा विचार करत बाहेर बसलेला असतो. तेवढ्यात तिथे कला येते आणि कला त्याला म्हणते, तू इथे का बसला आहे, तुला त्रास आहे ना अस्थमाचा, चल तू आत चल, तुला अजून त्रास होईल, बघ केवढा धूर पसरला आहे. परंतु अद्वैत तिचं ऐकत नाही, पण ती हट्टाने मात्र अद्वैतला आतमध्ये घेऊन जाते. दुसरीकडे आबा मात्र आता सरोजला समजावून सांगत असतात, परंतु सरोज काय तिचा हट्ट सोडायला तयार नसते. तेव्हा आबा म्हणतात, तुमच्या संसाराची गोष्ट वेगळी होती आणि ह्यांचा संसार वेगळा आहे, तुमचं कारण वेगळं होतं, ते याला जोडू नको. मी तुला आई म्हणून कसं वाग हे सांगायला आलेलो नाही. कारण ती म्हणत असते, माझ्या मुलाच्या आयुष्याचा निर्णय घ्यायचा अधिकार मला आहे. परंतु आबा म्हणतात, एक माणूस म्हणून तू कशी वाग मी तुला हे सांगायला आलो आहे. त्यानंतर मात्र जरी तुला वागायचं नसेल तर मात्र ती तुझी इच्छा, पण मात्र जर तू अशी वागलीस तर हे आपल्याला खूप महागात पडणार आहे. आणि असं म्हणून आंबाबाई आम्हाला माफ कर आणि आबा मात्र तिथून दुखावून निघून जातात. तिकडे मात्र सरोजचा त्यांच्या बोलण्याचा काही ती विचार करत नाही आणि काही त्यांच्या बोलण्याचा तिच्यावर फरकही पडत नाही. दुसरीकडे मात्र आता कला अद्वैतला रूममध्ये घेऊन येते आणि त्याला शांतपणे बसायला लावते. इकडे मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी होळीची तयारी सुरू झालेली असते आणि सगळेजण आता कलर खेळत असतात. इकडे सरोज पण येते, तर तेव्हा मात्र आता सोहम तिला कलर लावतो, तेव्हा ती नकार देते, अगदी थोडासा लाव रे शास्त्र म्हणून, नको मला नाही आवडत. परंतु आता तो म्हणतो, नाही काकू, असं काही शास्त्र वगैरे नसतं. आणि असं म्हणून तो तिला कलर लावणार इतक्यातच मात्र समोरनं त्याला त्याची मैत्रीण येताना दिसते, म्हणून तो आता सरोजला कलर लावायचं सोडून तिच्या मागे पळतो. आणि तेवढ्यात मात्र आता सरोज त्याला चिडवू लागते, बघितलं का रजनी, तुझा मुलगा मला कलर लावायचं सोडून कसा त्या मुलीच्या मागे पळतो आहे. आणि आता रजनी म्हणते, काय वहिनी तुम्ही पण. आणि सगळेजण आता त्याला चिडवू लागतात. इतक्यात मात्र आता ते दोघं पळत सुटतात, तेव्हा अचानक आता सोहम रंग फेकतो. तेवढ्यात मात्र पहिला रंग आता काजललाच लागतो आणि काजलच्या अंगावर सगळा कलरला सांडतो. त्यामुळे आता मुद्दामूनच तिथनं संगीता तिला हात धरून घेऊन जाते आणि सोहमराव आम्हाला माफ करा असं म्हणते. तेवढ्यातच आता त्याच्यासमोर येऊन त्याची मैत्रीण ही त्याला कलर लावते आणि दुसरीकडे मात्र आता अद्वैतला कलर लावण्यासाठी कला पुढे पुढे येत असते. हे सगळं मात्र आता सरोज बघत असते, परंतु तिला आवडत नसतं. त्यानंतर मात्र रोहिणी म्हणत असते की नाही ना, तुझा प्लॅन खूप खराब आहे, हे मिरची पावडर जर दुसऱ्या कोणाच्या अंगावर पडलं ना तर खूप प्रॉब्लेम होऊन जाईल. दुसरीकडे आता कला आणि अद्वैतच्या भांडणामध्ये सगळं मिरची पावडर हे नैनाच्याच अंगावर पडतं आणि आता रोहिणी मात्र डोक्याला हात लावून घेते. इकडे मात्र अद्वैत म्हणतो, तू स्वतःला फार शहाणी समजतेस का गं, मला कलर लावला पण आता तुला काय वाटलं मी तुला सोडेल का? त्यानंतर मात्र तिथे असलेलं भांग सगळेजण पितात आणि आता अद्वैत मात्र तिला कलर लावतो आणि आता कला मात्र खूपच खुश होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सरोज मात्र अद्वैतला सांगू लागते, भानावर ये आणि या मुलीपासून लवकरात लवकर डिवोर्स घे. आणि हे मात्र कला ऐकते आणि तिला समजतं या सगळ्या गोष्टींमागे म्हणजे सरोज मॅडम आहेत. त्यानंतर मात्र आता सरोज कलाजवळ येते, तिला रंग लावते आणि म्हणते, तुझी या घरातली शेवटची होळी आहे, त्यामुळे मनसोक्त होळी खेळून घे, पुढच्या वर्षी काही तुला मिळणार नाही इथे खेळायला. तर तेव्हा कला म्हणते, तीही त्यांना कलर लावते आणि ती म्हणते की आमच्या नात्याची ही पहिली होळी आहे की शेवटची आहे ते तुम्ही ठरवू नका आणि आता मला खात्री आहे त्यामुळे आमच्या नात्याचा बेरंग मी होऊ देणार नाही याची पूर्णपणे काळजी मी घेईलच. आणि तेव्हा मात्र आता ती सरोजला चॅलेंज करते की आमचं नातं कधीच तुटणार नाही. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.